3 ऑगस्ट 2025 रोजी हिंगणघाट पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने मोठी कारवाई करत चंद्रपूर येथील अजय वामन हजारे, वयवर्ष 43, याला वाघसावली परिसरात देशी दारूच्या अवैध वाहतुकीसह पकडले. मुखबिराच्या माहितीवरून मारुती सुझुकी SS 4 वाहन MH 31 CR 7517 अडवून पोलिसांनी तपासणी केली असता मागील सीटवर रॉकेट ब्रँडच्या देशी दारूच्या 800 सीलबंद बाटल्या प्रति किंमत 120 रुपये सापडल्या. एकूण मालाची किंमत 96,000 असून गाडीसह जप्तीची एकूण रक्कम 4,11,000 इतकी आहे. पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय अधिकारी रोशन पंडित आणि पोलीस निरीक्षक देवेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनात सब पोलीस निरीक्षक दीपक वानखेडे व डीबी पथकाने ही कारवाई केली. आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. maharashtra TV 24 करिता आसिफ कुरेशी, हिंगणघाट.